पाहत आहात Marmik samachar, बातमी मागील सत्य.
या महाराष्ट्राच्या आज बजेटच्या याच्यावर बोलायची संधी मिळाली. सर्वांगीण महाराष्ट्राचा विकासाचा हा बजेट, त्याबद्दल मी माझ्या सरकारचं आणि अजितदादांचं मनापासून अभिनंदन व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, मी जास्त बोलणार नाही, थ्रू the point येतो. अध्यक्ष महोदय, ज्याप्रमाणे आपण हॉस्पिटल्स असतील, इंजिनिअरिंग कॉलेज असतील, IT hub असेल, ज्या प्रकारे आपण यांना जास्त प्रोत्साहन देतो, या जास्तीत जास्त संख्येने आपण तयार करतो आहे, त्याचप्रमाणे माझी शासनाला विनंती आहे का कृषी विद्यापीठ याचाही आपण विचार करावा. ज्यांना आपण अन्नदाता म्हणतो, जे बळीराजा आहेत, यांच्याही कृषीमध्ये चांगल्या सुधारणा व्हाव्यात, याच्यासाठी कृषी विद्यापीठाचीही निर्मिती व्हावी. माझ्या मतदारसंघात गेल्या 20 ते 25 वर्षापासून कृषी विद्यापीठाची मागणी आहे. अध्यक्ष महोदय, 2 कमिटी नेमण्यात आलेल्या होत्या, डॉक्टर SYP Thorat व डॉक्टर व्यंकटेश वरलू या 2 समित्या त्या ठिकाणी नेमण्यात आल्या होत्या. दोघं समित्यांचा अहवाल आलेला आहे का कृषी विद्यापीठ हे धुळ्यात झालं पाहिजे. तर अध्यक्ष महोदय, माझी सरकार आपल्या माध्यमातून सरकारकडे एक मागणी आहे का याच्यासाठी थोडी तरतूद आपल्या बजेटमध्ये केली तर त्या ठिकाणी कृषी विद्यापीठ आहे तर कृषी विद्यालयाला जागा लागणार नाही आणि त्याच ठिकाणी ते विद्यापीठ त्या ठिकाणी होईल. अध्यक्ष महोदय, माझी दुसरी माझ्या मतदारसंघाची मोठी समस्या आहे. माझा मतदारसंघ आज 7 नॅशनल हायवेला जोडून आहे. त्याचप्रमाणे माझ्या मतदारसंघात मनमाड इंदोर रेल्वे मार्गासारखा मोठा प्रोजेक्ट 18,000 कोटीचा प्रोजेक्ट चालू आहे. अध्यक्ष महोदय, त्याला आदरणीय मोदी साहेबांच्या कॅबिनेटमध्ये मंजुरी आली आणि पैशांची तरतूद सुद्धा या बजेटमध्ये झाली. अध्यक्ष महोदय, परंतु त्या ठिकाणी MIDC आहे परंतु जागा नाही. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी फार्मिंग सोसायट्यांना जे सर्वांनी शर्तभंग केलेले आहेत अशा लोकांना त्या सोसायटीच्या जागा देऊन ठेवलेल्या आहे. तर माझी ही विनंती आहे का आपल्या माध्यमातून त्या शर्तभंग झालेल्या लोकांच्या सर्व सोसायट्यांच्या ही जप्ती व्हावी आणि ती जागा MIDC ला मिळावी, याच्यासाठी सुद्धा बजेटमध्ये थोडीफार तरतूद व्हावी, जेणेकरून ती जागा जर MIDC ला मिळाली तर त्या ठिकाणी मोठे उद्योग येतील. अध्यक्ष महोदय, माझ्या शहरात विमानतळ आहे परंतु नाईट लँडिंग नाही, त्याच्यामुळं सुद्धा फार मोठ्या समस्या त्या ठिकाणी उद्भवतात. अध्यक्ष महोदय, तरी माझी उड्डाणच्या योजनेअंतर्गत शासनाला विनंती आहे का माझ्या शहराच्या विमानतळाचा विचार करावा. अध्यक्ष महोदय, मी एक याच माध्यमातून एक मागणी करतो अध्यक्ष महोदय, का मनपा महानगरपालिकाच्या अंतर्गत जे कर्मचारी येतात अध्यक्ष महोदय, त्यांच्या बदल्या होत नाही.
त्यांची बदली करायची कुठलीच प्रोव्हिजन नाही. महापालिकेच्या माध्यमातून जर ते एकदा लागले तर वर्षगिनती त्यांची जोपर्यंत ते रिटायर होत नाही तोपर्यंत त्यांच्या बदल्या होत नाही, म्हणून ते फार मुजोर होतात. त्यांना माहिती आमचं काहीच होऊ शकत नाही, म्हणून ते जनतेचेही कामं करत नाही आणि त्या ठिकाणी भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणावर होतो. अध्यक्ष महोदय, याच्यासाठी नियमावली करावी, महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचं क्रेडर करावं, ही मी या माध्यमातून आपल्याला विनंती करतो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, शेवटचा माझा एक प्रश्न अध्यक्ष महोदय, जो मी याच्या पहिलेही मांडला होता. अध्यक्ष महोदय, सर्वात मोठा प्रॉब्लेम हा प्रत्येक ड वर्ग महापालिकेला आहे, प्रत्येक महाराष्ट्राच्या महापालिकेला आहे. याच्यात ॲनिमल बर्थ कंट्रोल हा एक मोठा प्रॉब्लेम उभा राहिलेला अध्यक्ष महोदय. कुत्र्यांचा इतका मोठा त्रास आहे का घरातून सुद्धा लहान लहान पोरांना कुत्रं उचलून घेऊन जातात. एका कुत्र्याच्या नसबंदीसाठी 1600 ते 1800 रुपये खर्च आहे अध्यक्ष महोदय, आणि कुठल्याच ड वर्ग महापालिकेकडे एवढा पैसा नाहीये, ते खर्चच करू शकत नाही आणि नियमाप्रमाणे ते करणं बंधनकारक आहे, म्हणून कर्मचाऱ्यांचेही त्या ठिकाणी पगार होत नाही. तरी माझी विनंती राहील अध्यक्ष महोदय, का आदिती ताईला विनंती करतो का आपण दादांना सांगावं का या ड वर्ग महापालिकेसाठी का होईना ॲनिमल बर्थ कंट्रोलसाठी काहीतरी निधीची व्यवस्था करावी, ती काहीतरी तरतूद करावी. अध्यक्ष महोदय, पुन्हा बोलायची संधी दिली त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. जय श्रीराम.